आजच्या घटकामध्ये आपण कवितेवर आधारित असणारे प्रश्न पाहणार आहोत. कविता आणि त्यावर आधारित असलेले प्रश्न. कविता कशी वाचायची, तुम्ही या आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यात पण आपण सूचना सुद्धा वाचल्या होत्या किंवा समजून घेतल्या होत्या. कविता तुम्ही पूर्ण आधी वाचली पाहिजे, त्यानंतर त्यातले महत्वाचे शब्द तुम्ही समजून घेतले पाहिजे. ठीक आहे, विशेष शब्द येतील ते. एखाद्या कवितेत समजा दंडवत, दंडवत म्हणजे काय? साष्टांग केलेला नमस्कार. ठीक आहे, त्याच्यानंतर भाग्यवंत म्हणजे भाग्य असणारा, असे विशेष शब्द तुम्ही पाहिले पाहिजेत. त्यानंतर प्रश्न तुम्ही पूर्ण वाचला पाहिजेत आणि प्रश्नांचे चारही पर्याय पडताळून घ्यायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर तुम्हाला एखादा पर्याय संभ्रम वाटला तर त्याचं पुन्हा त्या अर्थासाठी कविता वाचायला हवी. आलं लक्षात? चारही सूचना तुमच्या माझ्या सूचना होईपर्यंत तुम्ही कविता वाचू शकता. चला आपण आता सुरुवात करू. मी कविता वाचतो. पुढील कविता वाचून त्या खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधा. योग्य उत्तरांचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. कविता दुसरी आहे. आपण शिष्यवृत्तीची जी मार्गदर्शिका आहे त्याचा वापर करत आहोत, अहमदनगर जिल्हा परिषदेने केलेला. मी कविता वाचतो, तुम्ही सुद्धा लक्ष द्या. तुम्ही वाचा, झूम करून वाचा. काया काया शेतामध्ये, काया काया म्हणजे काय? हा वैदर्भीय शब्द आहे, विदर्भातल्या सारखा शब्द. काया काया म्हणजे काळ्या काळ्या, काळ्या काळ्या शेतामध्ये घाम जिरव जिरव. इथं घाम जिरवणं म्हणजे काय? कष्ट करणं, राबणं. ठीक आहे, मग आता राबताना काय करायचं? तवा उगल उगल, उगल म्हणजे काय? पीक येणार आहे. जेव्हा तुम्ही काळ्या शेतामध्ये राबाल, कष्ट कराल, तेव्हा पीक येणार. कायामधून हिरव, काय झालं बघा, काय उगेल? काळ्यामधून हिरवं उगेल. त्याच्यानंतर येता पिकाले बहर, बहर म्हणजे काय? पीक फुलून येणे. बाजरी तुम्ही पेरली आणि जेव्हा तिला कणस आले, ती डवरून येते, ती फुलून येते, तेव्हा बहर येतो. ठीक आहे, येता पिकाले बहर, शेता शेतात हिरवय. हिरवय म्हणजे काय? सगळीकडे हिरवळ होणे, हा सुद्धा विदर्भातला शब्द आहे. कसं पिकलं रे सोनं, हिरव्यामधून पिवळ. इथं सोनं हा शब्द वापरलेला आहे. त्या हिरव्यातून पिवळं पिकतं म्हणजे काय? आधी ती बाजरी हिरवी असते, नंतर ती पिवळी होते. गहू सुद्धा आधी हिरवा असतो, नंतर तो पिवळा होतो. होतं की नाही पिवळा? गहू जर बघितला असेल, गव्हाच्या ओंब्या पाहिल्या का तुम्ही? मग त्या ओंब्या पिवळ्या होतात आणि त्याला सोन्याची उपमा दिलेली आहे. ठीक आहे, पुढं कशी धरित्रीची माया, अरे तिले नाही सीमा. धरतीची जी माया आहे तिला सीमा नाही, अपार माया आहे. तुम्ही काहीही पेरा, ती तुम्हाला सगळं उगवून देते. तुम्ही दोन दाणे टाका, त्याचे ते चार कंस करते, त्याचं एवढं मोठं होतं. अपार, तिले नाही सीमा. दुनियेचे सर्व पोट तिच्यामध्ये झाले जमा.
शेतामधी भाऊ राया आला पीक गोंजारत, हात जोडी सने त्याने केला धरत्रीले दंडवत. भाऊ राया हा शेतामध्ये पिकाला गोंजारत आला, येताना त्याने पिकाला हात लावला. आणि अशी भाग्यवंत माय भाऊ रायाची जमीन, म्हणजे अशी भाग्यवंत आहे, हिचं भाग्य आहे आमचं की ही अशी जमीन आम्हाला मिळाली. वाड वडिलाचं रे देवा राखी ठेव रे वतन, म्हणजे हे आम्हाला आई वडिलांनी दिलेलं आहे, हे वतन राखायला शिकलं पाहिजे. ठीक आहे, हे वतन आपण राखायला शिकलं पाहिजे असं कवितेत म्हटलेलं आहे. आता आपण प्रश्न बघू. सर्व दुनियेचे पोट कोण भरते? बघा सगळ्या दुनियेचं पोट कोण भरतंय? मग आता आपल्याला कविता बघावं लागेल. कवितेत आलेले शब्द बघायचे. देव भरतोय का? ठीक आहे. भाऊरायाची जमीन, हा हे असू शकतं. धनसंपत्ती नाही. निसर्ग, हो निसर्ग सुद्धा असू शकतो. पण आपल्याला कवितेत काय म्हटलंय, कवितेत कोणता अर्थ जास्त समर्पक आहे बघा बरं काय होतंय. धरत्रीची माया, भाऊरायाची जमीन, काय आहे, कुठे आहे, शब्द आलेला आहे का? तुम्हाला उत्तर लक्षात आहे. बघा, अशी भाग्यवंत माया माझ्या भाऊरायाची जमीन, काय करते, आला धरित्रीले दंडवत. मग ही जमीन जर असेल तर ही काय झाले, सर्व दुनियेचे पोट तिच्यामध्ये झाले जमा, म्हणजे सगळ्या दुनियेचं पोट ती भरते असं कवितेला कवीत म्हणायचं. ठीक आहे, देव तर आहेच, पण देव इथे या कवितेच्या अर्थाने नाही. म्हणजे हे तीन पर्यायापेक्षा आपलं उत्तर काय होतंय, पर्याय क्रमांक 2. ओके, पुढचा प्रश्न बघू. पुढचा तुम्ही वाचू शकता. कवितेत आलेली समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. बघा कवितेत कोणता शब्द समानार्थाने आलेला आहे, पहा वाचून घ्या तुम्ही. कवितेत कोणता शब्द आलाय, कवितेमध्ये हा शब्द कोणता आलेला आहे बघा इथे, धरती, जमीन, माया, प्रेम, भाग्यवंत, नशीबवान. आता इथं आपण पर्याय एक एक चेक करू. धरती शब्द आणि जमीन शब्द आलाय का? हो आलाय. काय म्हटलंय त्याच्यामध्ये? धरित्री म्हटलं. आणि जमीन शब्द आलाय का? हो, हे काय जमीन शब्द आला, म्हणजे हा आलेला आहे. माया आणि प्रेम, मग तिच्या मायेला सीमा नाही हा शब्द पण आला, <clears throat> पण प्रेम शब्द आहे का? नाही, मग हा नाही. भाग्यवंत आणि नशीबवान, हो भाग्यवंत शब्द आलाय, पण नशीबवान शब्द आलाय का? नाही. काय सांगितलंय? कवितेत आलेला समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. धन आणि वैभव, तर धन आलाय का शब्द? धन शब्द कुठे आहे? आहे का धन शब्द? ठीक आहे, नाही दिसत. ओके, म्हणजे आपण मग सगळ्यात योग्य उत्तर कोणतं आहे? धरत्री, म्हणजे धरती आणि जमीन. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1. ओके, चला पुढचा प्रश्न बघू.
सोन्याची उपमा कुणाला दिली आहे? बघा आपण सोन्याची उपमा कुठेतरी आधी वाचलो होतं. बघा शब्द आपण चाळून बघू. सोन्याची उपमा कुणाला दिली आहे? कुठे आहे हो? कसं पिकलं रे सोनं हिरव्यामधून पिवळ, येता पिकाले बहर शेता शेतात हिरव. पिकाला बहर आल्यानंतर हिरवं होतं आणि हिरवं सोनं पिवळं होतं. म्हणजे काय हो? निसर्गाला, धान्याला कशाला दिलेलं आहे? कशाला उपमा दिलेली आहे? धर्तरीला दिली का नाही? धनसंपत्तीला दिली का नाही? निसर्गाला दिली का नाही? धान्याला हो, धान्य आधी हिरवं असतं आणि नंतर पिवळं होतं. पर्याय क्रमांक 4 आले लक्षात? ओके, पुढचा प्रश्न बघू. घाम जिरवणे या शब्दाचा अर्थ सांगा. बघा आता काय होतं इथं, बघा काय होतं. काया काया शेतामध्ये घाम जिरव जिरव, तवा उगल उगल कायामधून हिरव. काय अर्थ होईल? तुम्ही जर कष्ट केले तर हिरवं पीक येईल. पाणी पाजणे का नाही? पाणी अडवणे का नाही? कष्ट करणे हो. घाम पुसणे, आता घाम जिरवायचा आहे मग पुसायचा कसं? अहो कष्टाने राब राब राबायचं आणि कष्ट करून ते पीक मोठं करायचं. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3. तुम्ही वही ठेवून नंतर हे पॅराग्राफ लिहून घेतले पाहिजेत. व्हिडिओ पॉज करून याच्यावर थोडा सराव केला पाहिजे. चला झूम करून वाचता येईल. कवितेत कवीने भाग्यवंत माय असे कोणाला म्हटले आहे? कोणाला म्हटले हो भाग्यवंत माय? बघा झूम करून वाचून घ्या. भाऊरायाचे घर, आता घराला कसे माय म्हणता येईल? नाही. भाऊरायाचे धान्य नाही. भाऊरायाचे देव, ठीक आहे देव असू शकेल पण एवढ्या अर्थाने कवितेत येत नाही. भाऊरायाची जमीन, बघा कवितेत काय म्हटलंय? अशी भाग्यवंत माय भाऊरायाची जमीन. आलं लक्षात? म्हणजे या पर्यायाचं उत्तर किती आहे? प्रश्न पाचव्याचं उत्तर 4. काय होतंय मग आपला पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, चला आपण आज कवितेवर आधारित असलेल्या शब्दांचा घटक बघितला, समजून घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा आणि शेअर करा. ठीक आहे, थांबतोय, धन्यवाद.